नमस्कार मी श्रवणध एस पोलीस अधीक्षक नंदुरबार काल कलेक्टर ऑफिसमध्ये एक निवेदन देण्याला दे देण्यात येणारा एक मुख मोर्चा जवळपास दोन ते तीन वाजताच्या दरम्यान निवेदन दिल्यानंतर त्या मोर्चामधील देल काही असामाजिक तत्वांनी मागच्या आठवड्यामध्ये जी घटना घडली त्यामध्ये जे पीडित होते त्यांना त्यांच्या आरोपीला तत्काल सजा द्या अशा मागणी घेऊन बरेच वेळ त्यांनी ति तिथे गोंधळ केला आणि त्यानंतर त्यांना समजवण्याचा प्रयत्न करण्यात आला पीडितचे परिवाराकडून सुद्धा त्यांना समज देण्यात आली परंतु त्यांनी तिथे जे शासकीय प्रॉपर्टी आहे त्याचं नुकसान सुरू केलं आणि ते सुरू के केल्यानंतर पोलिसांना त्यांच्यावर बलाचा वापर करून त्यांना नियंत्रणात आणण्यात आला त्यानंतर रिट्रिटिंग जे क्राऊड होता त्यांनी पोलिसांवर पुन्हा दगडफेक केली आणि दगडफेक केल्यानंतर त्यांना त्यांना वा पुन्हा वा, बलाचा वापर करून आणि एअर गॅसच्या माध्यमातून त्यांना कंट्रोलमध्ये आणण्यात आला घटनास्थळावर जे काही आरोपी भेटले त्यापैकी जवळपास शंभरपेक्षा जास्त आरोपी पोलिसांनी तत्काळ त्याच वेळी ताब्यात घेतले होते आणि त्यामध्ये उशिरा रात्री नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर फायव्ह एटी थ्री ऑब्लिक ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे रायटिंग आहे आणि क्रिमिनल कॉन्स्पिरसी व इतर सर्व गंभीर सेक्शन्समध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामधील जे सर्व आरोपी आहेत त्यांच्यावर पुढची कारवाई सुरू आहे आणि उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा एका ठिकाणी पोलिसांवर दगडफेक आणि मालमत्तेचे नुकसान करण्याच्या प्रयत्नामध्ये सुद्धा हा गुन्हा एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी घटनास्थळावरून ज्यांना ताब्यात घेतला होता त्यापैकी काही लोकांना व्हेरीफाय करून त्यांना काही लोकांना रिलीज करण्यात आला आणि जे खरं आरोपी होते त्यांना त्यांच्यावर पुढची कारवाई सुरू आहे